योगा इथंच माझा इथंच सुद्धा जेवायचं, तब्येत अशी छाप राहायला असली पाहिजे. आणि अजून त्यावेळेसचा वास तालमीतला मला येऊ लागला आहे. खरं तर शाहू महाराज आपण उपकार विसरले नाही पाहिजे. योगा इथंच माझा इथंच सुद्धा जेवायचं की तिथेही थोडंसं राजकारण, तब्येत अशी छाप राहायला असली पाहिजे. असं झालं की वडील सांगतात आणि मुलगा ऐकत आहे आणि अजून त्यावेळेसचा वास तालमीतला मला येऊ लागला आहे. खरं तर शाहू महाराज आपण उपकार विसरले नाही पाहिजे. मला असं वाटतं की तिथेही थोडंसं राजकारण घुसतंय की काय वाटतंय. आपल्याकडं कसं झालं आहे की वडील सांगतात आणि मुलगा ऐकत आहे.
कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हटलं जातं. या मातीने अनेक मल्ल घडवलेत. त्यापैकीच एक आता सध्या सहकार मंत्री असलेले दादासाहेब पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या मातीमध्ये आपलं अनेक वर्ष घालवले आहेत, अनेक कुस्त्या या ठिकाणी लढले आहेत, ते आज आपल्यासोबत आहेत. नेमके ते विचार त्यांना की एक माती त्यांच्यासाठी किती महत्त्वाची आहे.
नमस्कार. आज मी पुन्हा एकदा करवीर नगरीमध्ये, kolhapur नगरीमध्ये आलो आहे. एका सहकार खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर या गावात मी राहिलो आहे, पंचगंगेच्या पाण्यात आंघोळी केलो आहे. या गंगावेशच्या मातीमध्ये या मातीशी नातं माझं जोडलेलं आहे आणि याचे संस्कार माझ्यावर झाल्यामुळं कदाचित याचाही आशीर्वाद असेल, अन्नाचा आशीर्वाद असेल, आज ही जबाबदारी महाराष्ट्र राज्याची माझ्यावर आलेली आहे. म्हणून आपणही जावं, आमच्याही मल्लाला भेटावा, गुरुचा आशीर्वाद घ्यावा म्हणून इथं आलेलो आहे. या भागात सहकारी चळवळ ही चांगली आहे. तोच धागा धरून मी माझ्या भागामध्ये मी अनेक सहकारी संस्था उभा केल्यात, कारखाना उभा केला आहे, पतसंस्था उभा केल्या आहेत, दूध डेअरी उभा केल्या आहेत, शिक्षण संस्था उभा केल्यात. म्हणून पुन्हा सरकारने आम्हाला संधी दिली, दादाने दिली मला. आज देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली या सहकारी चळवळीला आम्हाला अजून मजबूत करायचे आहे, वृद्धिंगत करायचे आहे, जिल्हा बँकेला सक्षम करायचे आहे, विविध कार्यकारी सोसायटीला त्यांना मजबूत करायचे, त्यांना निधी द्यायचे आहे, कम्प्युटराईज करायचे आहेत. आज आणि आम्ही वडिंग्याला गेलो होतो, तिथली सोसायट्या बघितल्या की जे आमच्या अमितभाई शहाचं आणि आमच्या दादाचं स्वप्न आहे की सहकार चळवळीची आपल्या ओळख ही या सहकारी चळवळीमुळं भारतात नाही तर जगामध्ये झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला या सहकारी चळवळीमध्ये आज 30 कोटी लोक आमच्या चळवळीमध्ये जोडलेले आहेत.
सरकारी यंत्रणेमध्ये जेवढे लोकं काम करतात त्याच्या एवढेच आपल्या सहकारी चळवळी जळतात. अजूनही लोकं या देशामधले जोडले पाहिजेत या सहकारी चळवळीमध्ये आणि या देशाचा राज्याचा विकास करायचा आहे या भूमिकेतून आम्ही फिरतो आहे. आणि इथं येण्याचं कारण की इथली सहकारी चळवळ चांगली झालेली आहे. मराठवाड्यामध्ये आमची बँक सोडली तर बाकीच्या बँका काही चांगल्या नाहीत, पण त्यांना देखील मदत करून त्यांना सक्षम करून त्या भागामधल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवण्याचं काम आम्हाला करायचं. दूध डेअरीच्या माध्यमातून त्या भागातल्या शेतकऱ्याला एक धवल क्रांती घडवायची आहे, त्याच्यामुळं दूध चांगलं मिळणार आहे, युवा पिढीला त्यांना भवितव्य घडवायचे आहे, त्याच्यामधून जो निघणारा खत शेतीला चांगल्या प्रकारची शेती आपल्याला उत्पादन देणार आहे. अशा प्रकारचं काम या मातीमधून आम्ही शिकलो आहे. या मातीशी नातं माझं जुळलेलं आहे. कबड्डी असेल, कुस्ती असेल, हे आमचा देशी खेळ आहे, पारंपरिक खेळ आहे. यापूर्वीच्या खाशाबा जाधव असतील, हरिश्चंद्र बिराज असतील, आमचे दीनासिंग पैलवान असतील, मानेसाहेब असतील, आंधळकर असेल, या लोकांनी या कोल्हापूरचं नाव अनेक जगामध्ये केलवलं. खरं तर शाहू महाराज आपण उपकारी सरले नाही पाहिजेत. त्यांनी ही चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये उभा केली. जसा राजा तशी प्रजा म्हणून ह्या चळवळीकडे आपल्या भागामध्ये बघितलं जात आहे. आता याच्यामध्ये आपल्याला नवीन टेक्निकल आणावं लागेल. पूर्वीची कुस्ती पाठ लागल्याशिवाय कुस्ती नाही सुटायची, आता पॉईंटवरच्या कुस्त्या आहेत. आपण प्रॅक्टिस करताना देखील आता तालमीमध्ये असो किंवा फडावर असो अशाच पद्धतीनं प्रॅक्टिस केली पाहिजे, जेणेकरून पॉईंटवर कुस्त्या आहेत. आता काय, आता पाठ लावायची गरज नाही, ना लागली नाही म्हणायची गरज नाही. आणि त्या पद्धतीनं जर आपण प्रॅक्टिस करत गेलो तर आजही आमच्याकडे तशा प्रकारचे तरुण वर्ग भारत जगामध्ये जास्त आपल्या भारतात आहे. पण ऑलिम्पिकमध्ये ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आम्हाला पाहिजे तेवढे ऑलिम्पिक पदं भेटत नाहीत. तर त्याचा मला असं वाटतं की तिथेही थोडंसं राजकारण घुसतं की काय वाटतं आहे. कारण योग्य माणसाची जर निवड केली आणि सरकार त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला, एखादा पैलवान उभा करायचा म्हणजे काही साधी गोष्ट नाही, 20-20 वर्ष त्याला स्टॅमिना टिकवावं लागतं आहे. सरकारने जबाबदारी घ्यावं. आज 850 करोड रुपये केंद्रामधून खर्च होत आहे, पण ह्या काही 2-3 सिस्टीममध्ये जर थोडा बदल झाला तर ऑलिम्पिकमधले छोटे छोटे मुठभर देश 50-50 गोल्ड मेडल्स घेतात. तर आमच्याही देशामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या खेळाडूला तशा प्रकारचं कोचिंग महत्त्वाचं आहे, गाईड महत्त्वाचं आहे. आमच्याकडं खेळाडू कमी नाहीत, प्रॉपर कोचिंग झालं पाहिजे. आणि पालकानं त्याची मुलाला कशाची आवड आहे त्याच्या आवडीप्रमाणे त्याच्या पाठीमागं राहावं. त्याला कुस्तीची आवड आहे कुस्ती खेळू, कबड्डीची आवड आहे आता प्रो कबड्डी आले, किंवा तुम्हाला ॲथलेटिक्समध्ये इंटरेस्ट आहे ॲथलेटिक्स. आपल्याकडं कसं झालं आहे की वडील सांगतात आणि मुलगा ऐकत आहे. त्याला समजा शिक्षणाची आवड आहे तर शिक्षणात जाऊ द्या, त्याला पेंटिंगची आवड आहे पेंटिंगमध्ये त्याच्या पाठीमागं राहू द्या, त्याला गायनाची आवड आहे, भीमसेन जोशीसारखे अनेक शास्त्रीय गायन, बिस्मिल्ला खानसारखे देखील आपल्या देशाने दिलेले आहेत. म्हणून मुलाच्या आवडीला अगोदर प्राधान्य द्या त्याच्यानंतर त्याच्या बुद्धीला प्राधान्य द्या आणि चांगला गाईड द्या, त्याला मनासारखं फुलू द्या आणि मग बघा कशी मजा येते तुम्हाला. अशी मला समाजाच्या पालकाला मला विनंती करायची.
आज आपण या ठिकाणी आल्यात, कोणत्या जुन्या आठवणी आपल्याला आठवतात या ठिकाणी आल्या?
खूप आठवणी. त्यावेळेस माझ्या गावून यायचं म्हटलं तर परदेशात आल्यासारखं वाटायचं. इथं रात्री 11ला बसले की इथं 11ला यायचं एसटीनं. आता रोड चांगले झाले, 6 तासात येतो आहे. आल्यावर पेटी घेतली लाकडाची, हे का इथंच माझा इथंच होतं जेवायचं. स्वयंपाक करायला कधी आयुष्यात आम्ही स्वयंपाक केला नाही. आणि मग ते चपात्या काही भाजल्या, काही काही नाही भाजल्या, इथं अलाउड नाही, कच्चीच खाली. त्याच्यातून जे आपल्याला काही शिकता येतं आहे. तसं मी तिकडं बिल्डिंगमध्ये राहत होतो, इथं फक्त काय ह्याच्या व्यायाम करायत होतो. मला काही कुस्ती खेळायचं नव्हतं, फिजिकल फिटनेस चांगलं ठेवायचं होतं. पण इथं मग इथली मेहनत आहे, 4 वाजता उठायचं, मेहनत करायचं, थंडाई खायची, हे सगळं जे आहेत. आता त्याच्यात टेक्निक खूप आले नवीन. आता ढोर मेहनत पूर्वीच्या पहिल्यांदा म्हणलं की याला बोजा एवढा मोठा, आता फिजिकल फिटनेस आलं आहे. तब्येत अशी छाप राहायला असली पाहिजे, चपळ असली पाहिजे, रनिंग, स्विमिंग, जिम थोडासा टापट. आणि कुठलाही खेळ असो, राजकारण असो, व्यवसाय असो, मरेपर्यंत करायला पाहिजे. आमच्या दीनानाथ सिंगचा आदर्श घ्या, एवढं वय झालं तर अजूनही ते व्यायाम करतातच ते.
गुरुवर्यांचा कधी मार किंवा म्हणजे हे काव खाला का कधी?
मार बकळ खाला आहे बाबा, उठ म्हणून पाठीवर मार, प्रेमानं मार नाही, ते फुलं होते, फुलाचा आशीर्वाद, गुरु आहे ते.
प्रेमा गुरु शेवटी गुरुची जी दक्षिणाच आहे ती.
आणि अजून त्यावेळेसचा वास तालमीतला मला येऊ लागला आहे. ही इथला जे वास आहे ना, हे तुपाचा, घामाचा, ह्याचा वास वेगळा आहे.
हां, जुने सहकारी भेटलेत, काय सांगाल?
एवढं मित्रांनो, आता तुम्हाला ह्या क्षेत्रात आलात पण अभ्यास करा, शिक्षण घेत घेत करा, कारण शिक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला नोकरी मिळणार नाही आणि हे आयुष्यभर काही पुरणार नाही, पण मरेपर्यंत तुम्हाला काम करावं लागेल. आपल्याकडं कसं आहे, गावाकडे गेलं की सोडून देतो, नाही सोडून द्यायचं. आज मी जरी मंत्री झालो असलो, 5 वाजता उठून मी अजून व्यायाम करतो, अजून 1 तास अजून व्यायाम करतो, अजून मी 1 तास योगासन करतो.
अजून व्यायाम करता साहेब तुम्ही? अरे बाप रे, क्या बात.
हां,
कोल्हापूरच्या राजकारणाचा फायदा कुठेतरी झाला का?
खेळ ह्या कुस्तीचा झाला आहे, राजकारणाचा झाला आहे. हे कसं आहे, आपण शेणासारखं असलं पाहिजे. शेण पडल्यावर कसं घेऊन उठतंय, तसं आपण जिथं गेलं तिथलं चांगलं काय ते घेऊन उठायचं पोरं. आणि ते आपण इथं आल्यावर हेच आम्हाला शिकता आलं, बघता आलं, म्हणून आम्ही डेव्हलप झालो. आणि ह्या ह्या अनेक आता गावात गेलो आम्ही कबड्डी खेळतो, कितीतरी खेळाडू आहेत पोलीसमध्ये, आमच्या लातूरमध्ये सगळे कबड्डीचे खेळाडू, सगळे माझ्याकडे व्हॉलीबॉलची टीम आहेत आणि अनेक खेळाडू माझ्या संस्थेमध्ये काम करतात. खेळाडूमुळं काय झालं, प्रचाराला पोरं परस्परच लागायचे कामाला.
हे न म्हणजे कशी गुपित शक्ती आहे. आता त्यांना काय वाटतं, अरे आमचा दोस्त आमदार मंत्री झाला आहे, हे काही वेगळंच वाटतं ना. आणि ही यंत्रणा पैसे देऊन मिळत नाही, आपुलकीने मिळते आहे. आज बी एस पाटील आमचे जुने मित्र आहेत, त्यांना किती आनंद झाला सांगा, आपला मित्र मंत्री झाला आहे, आपल्या गावात आला, आपलं कौतुक करतं, हे गोष्ट वेगळी आहे. सांगून शब्द कमी पडतात सर याच्यामध्ये.
आता कुस्ती बैठला तर तुम्ही आता डेव्हलपमेंट कुठेतरी गरज आहे असं वाटतंय, सर्व मल्लांची देखील अपेक्षा कुठेतरी याला चांगलं, तर तुमच्याकडून काय?
करायची आहे. नाही नाही, सांगितलं ना की त्यांना जो त्यांना खुराक लागतो आहे, त्यांना रिफ्रेशमेंट लागते आहे, त्याही संदर्भामध्ये नॅशनल लेवलला खेळ आहे, त्याचं आपल्याला काही टार्गेट करावं लागेल आणि त्या खेळाडूच्या पाठीमागे एक चांगला कोच द्यावा लागेल आणि रिफ्रेशमेंटमध्ये मग आहार देखील चांगला असला पाहिजे. तशी व्यवस्था सरकार करण. आम्ही जिथं आम्हाला गरज आहे तिथं आम्ही आपली बाजू मांडणार आहोत. विद्यापीठात होतो, विद्यापीठामध्ये 50 रुपये होतो मी नांदेडला असताना, तर तेवढे खेळाडूला 50 रुपयाला काय येतं आहे म्हणजे, त्याला रक्तवाकाच्या ग्राउंडवर त्याला घाम गाळायचे आहे, 300 रुपये तर रोजचे त्यावेळेस लागायचे 15 वर्षाखाली. म्हणून जिथं अशी काही संधी आली तर तिथं मी बोलणार, ह्यांचं नेतृत्व म्हणून काम करणारच मी, ह्यांची बाजू मांडणारच मी.
खरंच खूप छान. कोल्हापूरच्या मातीत घडलेला पैलवान आज कुठंतरी मंत्रीच्या कॅबिनेट मंत्रिपद दर्जाला आहे, त्यामुळे खरंच हा कोल्हापूरच्या पैलवानासाठी खरंच खूप अभिमानाचा क्षण आहे. यासाठीच भविष्यकाळात देखील आपण या सर्वांचे कुठं कमी पडेल त्या ठिकाणी आपण 100% या मदतीचा हात देऊ असं वक्तव्य या ठिकाणी आपल्याला यावेळी सहकार मंत्री यांनी दिलेलं आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.